मिरज विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळावी हा निर्धार करण्यासाठी मिरज शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं मिरजेतील शेतकरी भवन मार्केट यार्ड या ठिकाणी रविवारी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. मिरज मतदारसंघावर महाविकास आघाडीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं दावा केला आहे. हा मतदारसंघ पारंपरिक काँग्रेस पक्षाचा असल्यामुळे तो पुन्हा काँग्रेस पक्षाला मिळावा अशी मागणी या मेळाव्यात करण्यात आली आहे. मिरज शहर आणि ग्रामीण भागातील अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यात आपलं मत व्यक्त केलं. यावेळी उद्योगपती CR Sanglikar आणि विज्ञान माने यांनी काँग्रेसकडून आपण निवडणूक लढण्यास तयार असल्याचे सांगितले. पारंपरिक मतदारसंघ हा काँग्रेसचा असल्यामुळे काँग्रेसला हा मतदारसंघ सोडल्यास भाजपाचा पराभव करता येईल असं मत अनेक पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं.
म्हणजे AB form cut झाल्यानंतर देखील मी काँग्रेसशी एकनिष्ठच राहिलो, कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर लढलो, पण तरी देखील 2019ला मला म्हणाले की काँग्रेसचं चिन्ह मिळणार नाही, तुम्ही लढणार आहे का? मी म्हणलो नाही. आत्ताही तुम्हाला सांगतो, काँग्रेसचं चिन्ह मिळत असेल तरच लढणार आहे, नाही मिळाला तर मी लढणार नाही. माझा विषय क्लिअर. आणि आत्ता तुम्ही जे लोक बोलता की एक 2 मिनिटामध्ये की मागासवर्गीय आहे म्हणून, इथं कोणाची दुर्लक्ष आहे पहिल्यापासून. हे तर जनरल राहिलं असता प्रत्येकजण कॉम्पिटिशन करून पुढे पुढे आले असते. इच्छुकांनी करायचं जे काय म्हणायचं, इच्छुक कुठे गेले? अरे इच्छुक का फक्त ह्याच मतदारसंघात आहेत का? दुसरीकडे इच्छुक नाही आहेत? म्हणजे काय होतं, इच्छुक असणं का गुन्हा आहे का? त्याची गोष्ट कधी विचार करता का तुम्ही? आणि काय करायला पाहिजे? आता जो इच्छुक आहे त्याच्यापेक्षा प्रत्येक गावातला सरपंच किंवा सोसायटीचे चेअरमन स्ट्रॉंग आहे. मला हे म्हणायचे आहे, जो सरपंच आहे तो स्वतःचं काम स्वतः करतात. ते पोलीस स्टेशन असू दे, तहसीलदार कचेरी असू दे, इच्छुकांपर्यंत कोणी येत नाही, येणार पण नाही, कारण की ते स्ट्रॉंग आहेत. तरी देखील मला एवढं सांगायचं आहे, आपल्याला सगळ्यांना मिळून आणखीन आता बोलता बोलता एक दोष कोण झालं, मी एकच सांगतो, ते राष्ट्र आता कोणीतरी बोलले पण महाविकास आघाडीचे सर्व जे असतील, राष्ट्रवादीचे असेल, शिवसेनेचे असेल, अध्यक्ष लोकांनी तुम्ही इथं बसा, एक चर्चा करा, बाबा रे आपण सगळे मिळून एक देऊ, भांडायचं नाही. आपण म्हणतो की बा त्यांना सोडून आपण जिंकणं शक्य नाही आहे. ते शिवसेना आणि शिवसेना राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय जिंकणं शक्य नाही आहे. त्यासाठी जे काय करायचं असेल त्यांना विश्वासात घेऊ, टीका टिप्पणी करण्यापेक्षा विश्वासात घेऊन एक दिलाने जर आपण वरती कळू आणि आपल्याला तिकीट मिळवून देणारे विशालदादा, विश्वजित कदम साहेब तो आपल्या कमिटीमध्ये नाही आहे. कमिटीमध्ये बंटी पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण आहेत, त्यांना आपण भेटलं पाहिजे की बाबा हे कुठल्याही परिस्थितीमध्ये मिरज मतदारसंघ आम्हाला सोडून घ्या, प्रत्येकांना त्यांचे त्यांचे झालेला असतो. म्हणून आपण जे सगळे उपस्थित आहे तिथं काँग्रेस प्रेमीच आहोत. माझ्यासारखा एक बिझनेसमॅन 2014ला मिळाला ना सर, मी पण BJP जायला पाहिजे होतं आतापर्यंत. BJP नाही झालो आम्ही, फक्त काँग्रेसच्या पहिल्यापासूनच आहे, काँग्रेसमध्येच राहणार आहे. काँग्रेसने तिकीट देऊ दे नाही देऊ दे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, एवढं सांगतो आणि इथंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परत सुभाष तात्या आहेत, सर्वजणच आहेत. म्हणजे ज्यांनी ही पहिल्यापासून ही नीव आखली की मेळावा व्हायला पाहिजे, लोकसभेच्या आधी पण त्यांनी खूप प्रयत्न केला सर्वच मान्यवरांनी, परंतु आज आपल्याला हा खूप चांगल्या पद्धतीचा मेळावा काँग्रेसचा पहिल्यांदा हा दिसतोय. तर सर्वप्रथम मला सगळ्यांना अभिनंदन करायचं आहे, शहरातले असतील किंवा ग्रामीणमधले असतील, एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्या. विशालदादा झाले, जसं की सर्वांनी मगाशी म्हटलं की विशालदादा खासदार झाले म्हणजे आपण स्वतः झालो, कारण की जे वेदना आपल्याला या इलेक्शन्सला दिसल्या, काही कारस्थाने झाली, दादांचं तिकीट कापायचा प्रयत्न झाला, सगळं झालं, परंतु मला तुम्हाला सांगायचं एकच होतं, हे सर्व जे शक्य झालं हे फक्त आणि फक्त तुमच्या आत्मबळ आणि विश्वासावरती झालं. कारण की हे जे चिन्ह आहे, मला दाखवायचं, हे जे चिन्ह आहे हे पहिल्यापासूनच आपल्या मनामध्ये होतं, जे की आता बाहेर आलं. गेले 5 वर्ष झालं मी मतदारसंघामध्ये फिरत असताना शेखरजी असतील, गणेशजी आहेत इथे, किंवा रणजितदादा आहेत, कबाडगे दादा आहेत, आर आहेत, मी ह्यांच्या संपर्कातच मी जरी राष्ट्रवादीचा होतो त्यावेळी पासून मी काँग्रेसची हीच मूठ बांधून, कारण की मतदारसंघात फिरत असताना काँग्रेसशिवाय मला पर्यायच नव्हता तसा, कारण की कुठल्याही पक्षाला तसं, कारण की आता गंमत बघा की जी उमेदवार आता स्वप्न पाहतात, ज्यांनी विशालदादांना आणि काँग्रेसला विरोध केला, त्या सर्वच जी पक्ष आहेत त्यांना सगळी एकूण मतदान मिळालं किती? 8,000. आणि त्याच उमेदवार हे त्यांचंच मतदान आहे आणि विशालदादा आणि समस्त जी काँग्रेसवादी आहेत ही त्यांना मतदान करतील आणि निवडून आणतील. परंतु हे सगळ्यांनाच माहिती आहे, शक्य आहे का? तर तसं नाही आहे.
महाराष्ट्रामधली सध्याची असलेली परिस्थिती, 2 महिने पुढं ढकललेले निवडणुका, याचा विचार करता आपल्याला हे गोष्ट लक्षात येते की आपण जातीवादी जी शक्ती आहे ते कार्यरत आहेत आणि त्यांना सरकारी पाठबळ मिळत आहे हेही दिसत आहे. आणि अशा अवस्थेमध्ये भाजपला त्यांनी एक्सटेन्शन द्यायचा प्रयत्न केला आणि प्रत्येक वेळेला मुस्लिम समाजावर गरळ ओकून त्याच्या माध्यमातून सामाजिक पृथक्करण करून या माध्यमातून तुम्हाला मतं मिळवायचं ध्रुवीकरणाच्या माध्यमातून हे सुरू आहे. अशा अवस्थेमध्ये काँग्रेस पक्षाने ही भूमिका ठामपणे घेतली पाहिजे की दुसरा समाज जो अल्पसंख्याक समाज आहे, दलित समाज आहे, त्याच्यावर कोणतंही बालंटालन नाही पाहिजे. याच्या संदर्भामध्ये जर काँग्रेस पक्षानं अधिकृत भूमिका घेतली आणि चांगली भूमिका ग्राउंड लेवलपर्यंत घेतली तर यश मिळेल असं माझं मत तिथे इथं मी व्यक्त केलं.
सध्या नाही.
ते मी म्हणतो तांत्रिक चूक असेल, पण तरी देखील ती गंभीर आहे आणि ते भविष्यकाळामध्ये दुरुस्त करावे अशी विनंती आहे.
आणि पक्षाची भूमिका ज्या मांडण्यापेक्षा आम्ही मुस्लिम समाज म्हणून भूमिका मांडायला लागलोय. संत महात्मे जेवढे होऊन गेले ते सामाजिक एकोपा घडवण्यासाठी निर्माण झालेले होते, परंतु ह्यांना तथाकथित कोण महंत म्हणतंय, कोण संत म्हणतंय, पण त्यांचे विचार आणि आचार ह्याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. संत तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, अशा महाराजांचे आपण ह्या भूमीमध्ये अशा प्रकारचे जर विचार रुजत असतील आणि त्याला सरकारीरित्या पाठबळ मिळत असेल तर तो वाईट आहे. मोहम्मद पैगंबर हे आमचे आदर्शवत आहेत आणि एखाद्याच्या धार्मिक भावना दुखावून त्याच्या आधारावर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर ते महागात पडेल तुम्हाला.
च्या वतीनं शहर आणि मिरज तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी शेतकरी भवनमध्ये मेळावा आज घेण्यात आला. अतिशय उत्साहात हा मेळावा पार पडला. सर्वच तालुक्यातील पदाधिकारी असतील, सेलचे पदाधिकारी असतील, शहरातले अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, सेलचे पदाधिकारी असतील, सर्व काँग्रेसप्रेमी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी सर्वांमध्ये सर्वांचे विचार ऐकून या ठिकाणी काँग्रेस पक्षाला त्या आघाडीनं उमेदवारी द्यावी. मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि तो मिरजेसाठीच सोडण्यात यावा, काँग्रेस पक्षाला देण्यात यावा, अशा पद्धतीचा ठराव या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज करण्यात आला. आम्ही हा मिरज विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सोडण्यात यावा हा झालेला ठराव आम्ही जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या राज्याला आणि केंद्राला सुद्धा त्या ठरावाची परत आम्ही या ठिकाणी पाठवणार आहोत आणि मिरज विधानसभा मतदारसंघ काँग्रेसलाच सोडण्यात यावा अशी विनंती आम्ही करणार आहोत. मिरज विधानसभा मतदारसंघ हा निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जिंकण्यात येणार आहे त्याच्या सूचना आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्याकडून घेतलेल्या आहोत. त्या सूचनेचं 100% या ठिकाणी पालन करणार आहोत. काही मेळावा भरत असताना काही उणिवा या ठिकाणी राहून गेलेल्या आहेत आणि त्या उणिवा 100% पुढच्या मेळाव्याच्या दृष्टीनं काही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, कुठला कार्यक्रम असेल तर 100% त्या भरून घेण्यात येतील. ज्या ज्या काही आज कार्यकर्त्यांनी सूचना केलेल्या आहेत त्याचं आम्ही टिपण करून घेतलेलं आहे आणि त्या सूचनांचं पालन 100% पुढच्या वेळेला आम्हाला करण्यात येईल.
मुस्लिम नेत्याचा पोस्ट तुमच्या.
आणि अयाजभाई हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते चिडलेले नाहीत. त्यांना रागवण्याचा, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना रागवण्याचा त्यांचा अधिकार आहे. त्यांची सूचना त्यांनी केलेली आहे आणि त्या सूचनेचं 100% पालन भविष्यकाळात केलं जाईल.